एका व्यक्ती त्यांचेच नातेवाईक म्हणजे त्यांचे ग्रँड सन याचे मर्डर करेल अशा कोणत्याही प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन नव्हता, परंतु हे घटना घडलेली आहे. या घटनामध्ये काही आरोपी अटक करण्यात आलेली आहे. याचे परिणाम जे जे या कॉन्स्पिरसीमध्ये आहे त्यांना भोगावा लागेल, ही आम्ही स्पष्टपणे पुणे शहर पोलीस दलांकडून त्यांना सूच त्यांच्यासाठी संदेश.
पण सर मग कोम्बिंग
सर, आकर यांच्या हत्ये प्रकरणातला जो
काही ढोल पथकाचे सहकारी आपल्या लोकांना दादागिरी केली त्यांनी, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार की
हा,
ढोल पथका ढोल पथ
नाही?
कोणावर
ढोल पथकाची लोक जी आहेत
ज्यांनी दादागिरी केली पत्रकारांना,
आता आम्ही काही त्यांच्यावर किंवा कोणावर गुन्हा दाखल होणार की नाही याबद्दल आम्ही सध्या टिप्पणी करणे मला शक्य नाही आहे. काही विषय कंप्लेंट्स आलेले आहे असं आम्हाला समजते, त्याचे अवलोकन करून कायदेशीर कारवाई जे काही गरजेचे आहे शंभर टक्के होईल.
सर दोन दिवस दोन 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 घटना घडल्या, वनराज आंदेकर असेल किंवा कालची घटना, मर्डर खडकी खडकी.
लेखी तक्रार आली आपल्याकडं. आंदेकर मर्डर केसमध्ये कोणाचं त्यांचं सु- संपत नाही. परवा दिवशी म्हणजे अगदी विचार आदल्या दिवशी कोण होतो आणि पोलिसांना अगोदर कोण कोण होते अशी चर्चा, त्यांनी एक पकडला कोण होता, मग हा खून आपण टाळू का शकलो नाही?
हे आपसात हे जे आम्हाला सुरुवातीला जे का जे गुन्हा दाखल झाला होता ते एक इंटेलिजन्स पोलीस दलाला भेटला होता आणि त्या अनुषंगाने जे कोणाचे मर्डरची त्यांची कॉन्स्पिरसी होती त्या उधळण्यामध्ये पोलीस क्राईम ब्रांचला यश मिळाली होती. यामध्ये कोणताही अशा प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन की एका व्यक्ती त्यांचेच नातेवाईक म्हणजे त्यांचे ग्रँड सन याचे मर्डर करेल अशा कोणत्याही प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन नव्हता, परंतु हे घटना घडलेली आहे. या घटनामध्ये काही आरोपी अटक करण्यात आलेली आहे. याचे परिणाम जे जे या कॉन्स्पिरसीमध्ये आहे त्यांना भोगावा लागेल, ही आम्ही स्पष्टपणे पुणे शहर पोलीस दलांकडून त्यांना सूच
पण सर मग
पण
त्यांच्यासाठी संदेश.
कोम्बिंग ऑपरेशन आपण केलं, रेकॉर्डवरचे आरोपी गणपती काळात पुण्यातच होते.
सर, अशा
मग
मी आपल्याला सांगितले याबद्दल अँटिसिपेशन नव्हता किंवा इंटेलिजन्स नव्हता. घटना घडलेली आहे, त्याचे आरोपी यांना काही आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, राहिलेल्या आरोपीला पुढच्या काळात अटक करण्यात आली.
सर, काही दिवसांपूर्वीच आंबेगावमध्ये असा प्रकार घटना काहीला अटक केलेली होती, तरी
सांगितले मग
सांगितलं.
देखील तुम्ही म्हणताय की तरी देखील तुम्ही म्हणताय की अशा प्रकारचे इंटेलिजन्स नव्हतं, अशा प्रकारची घटना घडू शकते हे माहीत असताना पण.
आपण पूर्ण आपण पूर्ण ऐकले नाही, आपण पूर्ण ऐकले नाही त्याबद्दल आम्ही सांगितले हो.
सर, एकच दुसरं म्हणजे तुम्ही म्हणालात की तुमचं अ, कमी वेळामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक आटपण्याचा मोटिव्ह नव्हता, तर तो खूप उत्साहात आणि जल्लोषात चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
परत हा
यामुळे पोलीस प्रशासनावर ताण निर्माण होत नाही का जास्ती वेळ लागल्यामुळे?
कालचा ना.
काय झाले पण?
काही ताण म्हणजे ताण कमी करायचे म्हणजे बंदोबस्तच नाही करायचे का? ताण असते, परंतु शेवटी आमच्यावर जे आमची काम आहे ते लोक उत्साहात उत्सव साजरा करायला पाहिजे. म्हणजे एक तास दोन तास कमी झाला की जास्ती झाला त्यावर काही ताण विशेष फरक पडत नाही. हा, धन्यवाद.